प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर ज्या मुलांनी नीटच्या परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे अशा सर्व मुलांची परीक्षा ही चार मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते पाच या वेळात आहे. आणि दो काही दोन वर्षापासून तयारी करतायत या परीक्षेची, काही तीन वर्षापासून करतायत, काही चार वर्षापासून करतायत. आणि आता ह्या शेवटच्या चार पाच दिवसात तुमच्या मनामध्ये अशा असंख्य विचारांनी थैमान घातलेलं आहे की मी केलेलं मला पडेल का, माझा तीन तासात पेपर कव्हर होईल का, माझा स्कोअर येईल का, माझं ओ एम आर सीट भरलं जाईल का व्यवस्थित, का मला परत ड्रॉप घ्यावा लागेल. त्यामुळं तुम्ही ज्यांनी अभ्यास केलाय ते पण घाबरलेले, धास्तावलेले आहेत. असे असंख्य प्रश्नचिन्ह तुमच्या डोळ्यापुढे उभे आहेत. आणि ज्यांनी काही केलं नाही त्यांची तर बातच वेगळी, पण आपण ज्यांनी केलंय, तर ज्यांनी अभ्यास केलाय आणि आता शेवटची रिव्हिजन नेमकी ह्या चार पाच दिवसात कशी करायची, तर त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते आहे. तर ह्या उर्वरित चार पाच दिवसांमध्ये फिजिक्सची रिव्हिजन करताना हाय वेटेजवाले जे टॉपिक आहेत त्याला प्राधान्यक्रम द्या. रिव्हिजन कुणाचाच सगळा अभ्यास होत नसतो, आलं का लक्षात? त्यामुळं रिव्हिजन सगळी होईल याची गॅरंटी नाही, कारण सिलेबस इतक्या व्हास्ट आहे आणि त्यातली त्यात जे हाय वेटेज चॅप्टर आहे त्याच्यावर मी फोकस करून व्हिडिओ बनवते आहे. बघा, व्हिडिओ बनवणं ही सोपी गोष्ट नाही, त्याला बारीक बारीक सगळ्या क्वेश्चन पेपरचा नीट अभ्यास करावा लागतो आणि मग हे सगळं सांगावं लागतं. म्हणजे उगाचच उठलं आणि व्हिडिओ बनवला असं होत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला जितकं सोपं करता येईल आणि जितक्या कमी वेळात त्या त्या टॉपिकची रिव्हिजन करता येईल तिथे आपण करूयात. तर सुरुवात करूयात आपण पहिला चॅप्टर युनिट्स आणि मेजरमेंट. दिसायला हा चॅप्टर खूप सिंपल दिसतो आणि पूर्वी याच्यावर एक किंवा दोन प्रश्न पडले जायचे, पण आता दोन हजार एकवीस पासून तीन तीन प्रश्न ह्या टॉपिकवर पडलेत. आणि बघा, तीन किंवा चार प्रश्न जर पडले तर सोळा मार्काचं वेटेज फक्त एका चॅप्टरला जातं बाळांनो. आणि मग त्याच्यासाठी काय विचारलं जातं, कसं विचारलं जातं, तर त्याच्याकडे नीट फोकस करा. की नुसते सरळ सरळ डायमेन्शन कोणत्या क्वांटिटीचे विचारले गेलेत किंवा सारखेवाले कसे विचारले गेले, हे सगळं आपण फास्ट मध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर वेळ न घालवता आपण सुरू करूयात. तर सुरुवात कुठून करायची, तर म्यू झिरो. म्यू झिरोला आपण म्हणतो परमिएबिलिटी आणि ॲप्सिलॉन नॉटला आपण म्हणतो परमिटिव्हिटी. आलं का लक्षात? मग permeability of free space that is equal to, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आली की हे डायमेन्शन येतात. काय बघा, तर एम एल टी ए ह्या सगळ्यांसाठी कॉमन लिहून घ्यायचं आणि इथं लिहायचं वन वन Two two आणि ह्या टू टू ला मायनस साईन द्यायचं, means M raise to one, L raise to one, T raise to minus two, A raise to minus two. अकरा बावीस लिहायचे सरळ, क्रम असाच लक्षात ठेवायचा, एम एल टी ए आणि याला प्लस साईन आणि याला मायनस साईन. झालं सोपं. कधी विचारलंय? ए I P M T म्हणजेच नीट एकोणीसशे एक्क्याण्णव ला याचे डायमेन्शन विचारले. म्यू झिरोला काय म्हणायचं? Permeability of a free space. समजलं का? हा झाला ऑप्शन. आता फाय बी म्हणजे बी म्हणजे magnetic field, magnetic flux. Phi म्हणजे काय? Magnetic flux. बघा हा, मॅग्नेटिक फ्लक्स आणि इलेक्ट्रिक फ्लक्सचे डायमेन्शन वेगवेगळे असतात. मग आता बघा परत एम एल टी ए लिहायचं, इथं फक्त बारा एकवीस करायचं. इथं जसं अकरा बावीस होतं तसं इथं बारा एकवीस करायचं आणि ह्या शेवटच्या दोन याला वजा चिन्ह देऊन टाकायचं. कळलं का? मग आता बघा त्याच्यानंतर हे कधी विचारले? नाईन्टीन नाईन्टी नाईन ला विचारले. खूप सारे रिपीट होतात बघा जुनेच प्रश्न, मग तुम्हाला फोकस करता येईल की कसं कसं लक्षात ठेवायचं. आता हे मी शॉर्ट व्हिडिओत केलेलं आहे. एल आर सी, एल म्हणजे इंडक्टन्स, तर तुम्हाला सेल्फ इंडक्टन्सचे विचारले. कधी विचारले? नाईन्टीन एटी नाईन ला. तर याचा सिक्वेन्स लक्षात ठेवताना लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ कॉलेज असं वाक्य लक्षात ठेवायचं. म्हणजे एल आर सी, एल म्हणजे इंडक्टन्स, आर म्हणजे रेझिस्टन्स, सी म्हणजे कपॅसिटर. मग बघा M L T A, M L T A लिहून घ्यायचं. इथं बारा, इथं बारा, इथं बारा लिहायचं, इथं बावीस, इथं बत्तीस, इथं बेचाळीस लिहायचं. ह्या दोनला वजा चिन्ह द्यायचं, ह्या दोनला वजा चिन्ह द्यायचं आणि ह्या दोनच्या पावरला वजा चिन्ह द्यायचं. झाले का डायमेन्शन तयार? अशा सोप्या पद्धतीने हे तिन्हींचेही डायमेन्शन लक्षात ठेवायचे. बघा हे विचारलेत, हे दोन हजार सात ला विचारलेत रेझिस्टन्सचे डायमेन्शन, आणि कपॅसिटरचे आपल्याला खूप ठिकाणी लागणार आहेत. आणि आता बघा इथं हे इलेक्ट्रिक फील्डमध्ये जो कॉन्स्टंट असतो त्याला आपण permittivity of free space or vacuum असं म्हणतो. आणि इथं लिहायचं बघा M L T A one three four two, आलं का लक्षात? आणि याला M raise to one, L raise to three, T raise to four, A raise to two आणि पहिल्या दोनला वजा चिन्ह द्यायचं. समजलं का? या पद्धतीने हे डायमेन्शन्स लक्षात ठेवायचे. आणि इलेक्ट्रिक फ्लक्सचे डायमेन्शन असतात बघा, इथं जे प्लस तेरा आहे तर हे अधिक तेरा घ्यायचे आणि इथं एकतीस घ्यायचे, तेरा एकतीस. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळे डायमेन्शन करा. लक्षात ठेवायला क्रम असा ठेवा. आणि आता बघा याचं कॉम्बिनेशन करून काय काय प्रश्न विचारले, तर एल बाय आर चे विचारले डायमेन्शन, हे भागिले हे बघा बरं करा, टी रेस टू वन उरणार आहे म्हणजे टाइम येणार आहे, आर इंटू सी म्हणजे इथंच बघा एल बाय आर करा, आर इंटू सी करा, आलं का लक्षात? नंतर L C raise to one half करा म्हणजे under root of L C. ह्या सगळ्याचे डायमेन्शन टाइम बरोबर येतात. त्यानंतर जिथे जिथे तुमचा टाइमचा फॉर्म्युला आहे टी बरोबर two pi under root of L by G, T that is oscillation मध्ये टी बरोबर सिंपल पेंड्युलमचा पिरियड टी बरोबर two pi under root of M by K, ग्रॅव्हिटेशन मध्ये टी बरोबर two pi under root of R by g. या सगळ्याचे डायमेन्शन, टू पाय कॉन्स्टंट आहे आणि या सगळ्याचे डायमेन्शन टाइम बरोबर येतात. समजलं का? आणि या सगळ्याचं उलट केलं, आर बाय सी केलं तर किंवा वन बाय आर सी केलं, त्याच्यानंतर ह्या सगळ्याला वन अपॉन केलं ना किंवा हे उलट केलं ना तर टी वन बाय टी म्हणजे फ्रिक्वेन्सीचे डायमेन्शन येतात. असं सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर हा प्रश्न बघा तुम्हाला mu zero into epsilon naught raise to minus one half. आता हे मायनस वन हाफ जर घेतलं तर आपल्याला हे असं लिहिता येतील one upon mu zero epsilon mu zero epsilon naught raise to one half आणि हे वन हाफ म्हणजेच अंडर रूट असतं, under root of mu zero epsilon naught. आता या किमती टाकून शोधत बसायचं नाही, हा फॉर्म्युला असतो वेलॉसिटी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह आणि म्हणून याचे डायमेन्शन वेलॉसिटीच्या डायमेन्शन बरोबर येतात आणि म्हणून L raise to one T raise to minus one. इतकं सोप्या पद्धतीने हे डायमेन्शन काढता येतात. हे विचारलेत बघा दोन हजार दहाला आणि दोन हजार अकराला प्रश्न रिपीट होतात आणि या पद्धतीने खूप साऱ्या गोष्टींचा अभ्यास इथं तुमचा झालेला आहे आणि याच्यावर प्रश्न पडतात. ओके, वही पेन घ्या, हे सगळं लिहून काढा आणि म्हणजे तुमचं काम सोपं होऊन जाईल. अशी फास्टमध्ये रिव्हिजन करायची. आता बघा किती सोपे सोपे डायमेन्शन चार चार मार्काला विचारले. प्रेशर, फोर्स अपॉन एरिया, मग डायमेन्शन्स येतात बघा M raise to one, L raise to minus one, T raise to minus two. कधी विचारलंय? नाईन्टीन नाईन्टीला, म्हणजे एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव. झालंय का रिपीट? चार मार्कासाठीच प्रश्न आहे. आता स्ट्रेस, स्ट्रेसचे डायमेन्शन नीट दोन हजार वीस ला विचारले. आता प्रेशरचे डायमेन्शन आणि स्ट्रेसचे डायमेन्शन सेमच असतात. झालं इथं. त्याच्यानंतर सारखे वाले इम्पल्सचे डायमेन्शन कशा बरोबर असतात असा प्रश्न विचारलाय. ते लिनियर मोमेंटम बरोबर असतात. तो कधी विचारलाय? नाईन्टीन नाईन्टी सिक्स ला विचारलाय. त्याच्यानंतर प्लँक्स कॉन्स्टंटचे डायमेन्शन कुणा बरोबर असतात असं विचारलंय नीट टू थाउजंड वन ला. ते असतात अँग्युलर मोमेंटम बरोबर. मग अँग्युलर मोमेंटमचे दोन फॉर्म्युले असतात, एल बरोबर I omega आणि एल बरोबर एम व्ही आर. आपण बोसच्या सेकंड पॉस्ट्युलेट मध्ये शिकलोय, पण याने काढणं, डायमेन्शन काढणं सोपं जातं आणि म्हणून एम रेस टू वन वेलोसिटीचे L raise to one T raise to minus one आणि आर म्हणजे L raise to one, total झालं M raise to one L raise to two T raise to minus one. हे झाले अँग्युलर मोमेंटमचे डायमेन्शन. ते कशा बरोबर असतात? तर प्लँक्स कॉन्स्टंट आणि अँग्युलर मोमेंटम सेम असतात. आणि याचे डायमेन्शन कधी विचारले तर अँग्युलर मोमेंटमचे डायमेन्शन काढायला विचारले नाईन्टीन एटी एट ला. समजलं का? कशा बरोबर आहेत हे विचारले टू थाउजंड वन ला आणि डायमेन्शन काढायला विचारले नाईन्टीन एटी एट ला. कळलं? त्याच्यानंतर प्लँक्स कॉन्स्टंट आणि मोमेंट ऑफ इनर्शिया याचा रेशो विचारलाय. काढत बसायचं नाही, सोपं करायचं. तर प्लँक्स कॉन्स्टंट तर त्याचे डायमेन्शन असतात अँग्युलर मोमेंटम बरोबर. अँग्युलर मोमेंटम बरोबर असतं I omega, दुसरा एक फॉर्म्युला. आणि moment of inertia, I I cancel झालं आणि ओमेगा बरोबर फ्रिक्वेन्सी. हे कधी विचारलंय? नीट टू थाउजंड फाईव्ह ला विचारलंय. समजलं का? त्याच्यानंतर तुम्हाला डायमेन्शन विचारले half epsilon naught E square. आता एवढ्या व्हॅल्यू घालत बसायचं नाही. हा फॉर्म्युला कशाचा आहे? एनर्जी डेन्सिटीचा, म्हणजे एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. एनर्जीचे डायमेन्शन लिहायचे, व्हॉल्यूमचे डायमेन्शन लिहायचे. टोटल डायमेन्शन आले बघा, M raise to one, L raise to minus one, T raise to minus two. कधी विचारलंय? नीट टू थाउजंड टेन ला विचारलाय हा प्रश्न. कळला? त्याच्यानंतर टॉर्कचे विचारले. आता बघा, टॉर्कचे डायमेन्शन एनर्जीच्या बरोबर असतात. सोपं लक्षात ठेवायचं. अशा खूप क्वांटिटी आहे, याच्यानंतर मी ते घेते की सिमिलर क्वांटिटीचा सगळा एक चार्टच लक्षात ठेवायचा दोन मिनिटात, म्हणजे खूप सारं काम सोपं होतं. हे कधी विचारलंय? नाईन्टीन एटी नाईन ला. आणि एनर्जीचे डायमेन्शन्स असतात M raise to one, L raise to two, T raise to minus two. त्याच्यानंतर ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचे डायमेन्शन विचारलेत नाईन्टीन नाईन्टी टू ला आणि टू थाउजंड फोर ला, जे आहेत M raise to minus one. आता आपल्याला माहिती आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तर एफ बरोबर G into M one M two divided by R square, आणि म्हणून जी बरोबर F R square divided by M one M two. या फॉर्म्युल्याने काढायचे, ते येतात बघा M raise to minus one, L raise to three, T raise to minus two. कळले का? तर हे सगळे पीवायक्यू आहेत, खूप कमी वेळात मी कव्हर केले, यातून बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजलेल्या असतीलच. आता हा चार्ट काळजीपूर्वक बघा, तो तुम्हाला खूप काही सांगून जाईल. तर बघा, क्वांटिटीज दिल्यात, त्याचे डायमेन्शन्स दिलेत. तर पहिला जो आहे सरफेस स्ट्रेन, त्याच्यानंतर refractive index, relative density, angle, solid angle, phase, distance gradient, relative permeability, relative permittivity, angle of contact, Reynold number, coefficient of friction, mechanical equivalent of heat आणि इलेक्ट्रिक ससेप्टिबिलिटी. या सगळ्याला डायमेन्शन नसतात, म्हणून त्याचे डायमेन्शन आहे M raise to zero, L raise to zero, T raise to zero. त्याच्यानंतर मास आणि इनर्शियाचे डायमेन्शन सेम असतात, एम रेस टू वन. त्यानंतर मोमेंटम आणि इम्पल्स, त्यातलं लिनियर मोमेंटम घ्यायचं, ते सेम असतात. त्याच्यानंतर थ्रस्ट, फोर्स, वेट, एनर्जी, त्याच्यानंतर एनर्जी ग्रॅडियंट आणि टेन्शन, या सगळ्याचे डायमेन्शन सेम असतात. त्याच्यानंतर pressure, stress, Young modulus, bulk modulus, shear modulus, modulus of rigidity, energy density याचे डायमेन्शन सेम असतात. अँग्युलर मोमेंटम आणि प्लँक्स कॉन्स्टंट याचे डायमेन्शन सेम असतात. त्यानंतर ऍसिलरेशन आणि ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी यांचे डायमेन्शन सेम असतात. त्याच्यानंतर surface tension, free surface energy म्हणजेच एनर्जी पर युनिट एरिया, त्याच्यानंतर फोर्स ग्रॅडियंट, त्याच्यानंतर स्प्रिंग कॉन्स्टंट यांचे डायमेन्शन सेम असतात. त्यानंतर लॅटेंट हीट आणि ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल याचे डायमेन्शन सेम असतात. त्यानंतर थर्मल कपॅसिटी आणि बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि एनर्जी याचे डायमेन्शन सेम असतात. आता हा कॉलम सगळ्यात खालचा महत्त्वाचा आहे. कोणता कोणता? Work, torque, internal energy, potential energy, kinetic energy, moment of force, त्याच्यानंतर Q square by C, L I square, Q into V, त्याच्यानंतर V square into C, I square R T, त्याच्यानंतर V square T by R, V I T, P V, R T, M L आणि एम, त्यानंतर C into delta T, specific heat capacity, या सगळ्यांचे डायमेन्शन सेम असतात. त्याच्यानंतर आता बघा, मी तुम्हाला हे तर सांगितलेलंच आहे की टाइमचे डायमेन्शन, त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सीचे डायमेन्शन. आता frequency, angular frequency, angular velocity, velocity gradient, radioactivity, R by L, one by R C आणि one upon root L C ह्या सगळ्याचे डायमेन्शन फ्रिक्वेन्सीच्या डायमेन्शन बरोबर असतात, म्हणजे T raise to minus one. त्यानंतर टाइमचे सांगितलेत, L by R raise to L by G raise to one half म्हणजेच अंडर रूट, त्याच्यानंतर M by K raise to one half, त्यानंतर R by G raise to one half, त्यानंतर L by R, R into C, under root of L C आणि टाइम, म्हणजे ह्या सगळ्याचे dimension T raise to one बरोबर असतात. त्याच्यानंतर पॉवर व्ही इंटू I किंवा I square R, V square by R आणि पॉवर ह्या सगळ्याचे डायमेन्शन सेम असतात. असा हा चार्ट काळजीपूर्वक बघा, याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. समजलं का? आता पर्सेंटेज एररवर कसे प्रॉब्लेम विचारले जातात ते बघू शॉर्टमध्ये. तर नीट दोन हजार आठ ला म्हणजेच ए I P M T दोन हजार आठ ला असं विचारलंय की measurement of radius, percentage error in the measurement of radius is two percent, what are the percentage error in its volume? आता स्पिअरची रेडियस दिलेली आहे, मग व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय असतो? Four by three pi r cube. मग आता एरर कसा काढतो आपण? नंबरला एरर नसतो, मग डीव्ही बाय व्ही घेतलं तर किती वेळा एरर येणार आहे? याला मल्टिप्लाय करायचं three into D R by R, mug D R by R two percent आहे, three into two percent that is nothing but six percent. एवढं सोपं उत्तर आहे, चार मार्काचा प्रश्न आहे. मग असं काही दिलं तुम्हाला तर पर्सेंटेज एरर फॉर्म्युल्यात किंमत टाकून काढता येईल का नाही, एवढी सोपी पद्धत आहे.
त्याच्यानंतर हा एक कॉमन टाईप आहे बघा. तर एक्स बरोबर तुम्हाला दिलंय A square B raise to one half, C raise to one third and D raise to cube. आणि ए मोजताना झालेला एरर वन पर्सेंट, बी मोजताना टू पर्सेंट, सी मोजताना थ्री पर्सेंट आणि डी मोजताना फोर पर्सेंट. सोप्या पद्धतीने डी हे मोजताना आलेला पर्सेंटेज एरर काढायचा. मग आता कसा काढायचा? तर dx by x that is equal to याने याला गुणायचं. आता बघा टू, आता D A by A into one percent plus हे वन हाफ, त्याच्यानंतर बी मोजताना आलेला एरर टू, त्याच्यानंतर प्लस गुणाकार असू द्या नाही तर भागाकार असू द्या, एरर ऍड होतो, हे वन थर्ड, त्याच्यानंतर सी मोजताना झालेला एरर थ्री पर्सेंट प्लस हे थ्री आणि डी मोजताना झालेला एरर फोर. आता बघा हे झाले टू प्लस हे टू टू कॅन्सल झाले वन, हे थ्री थ्री कॅन्सल झाले वन आणि फोर थ्री जा ट्वेल्व, म्हणजे टोटल किती झाले बघा सिक्स्टीन पर्सेंट एरर आला. समजलं का? एवढं सोपं सोडवायचं असतं. आता हा नीट दोन हजार एकोणावीस ला आलाय, आता हा नीट दोन हजार तेरा ला आलाय. पी बरोबर काय? A cube B raise to B square divided by C into D. आता ए मोजताना म्हणजे D A by A one percent, D B by B two percent, D C by C three percent and D D by D तुमचं फोर पर्सेंट. तर एकूण पर्सेंटेज एरर काढायचा डीपी बाय पी बरोबर. आता हे थ्री गुणिले हा एरर वन प्लस हे टू गुणिले बी चा एरर टू प्लस आता इथं पॉवर वन आहे one into three percent plus इथं पण पॉवर वन आहे गुणिले फोर पर्सेंट. आता करायचं three plus two into two four, त्याच्यानंतर टू टू जा four plus three plus four. आता हे झाले बघा फोर्टीन पर्सेंट. कळलं का? काही फॉर्म्युला देऊ द्या, या पद्धतीने तुम्हाला पर्सेंटेज एरर काढायचा. आणि अजून एक टाईप तुम्हाला असं दिलं जातं बघा की एक्स बरोबर A into T plus B into T square. आता एक्स हा अजून एक प्रॉब्लेम बघा, हा पण पीवाय क्यू आहे. तर एक्स हे डिस्टन्स आहे, ते किलोमीटर मोजलेलं मध्ये मोजलंय, टी हा टाइम आहे, तो सेकंदमध्ये मोजलाय, तर हा कॉन्स्टंट बी शोधा, असं पण पीवाय क्यू आहे बघा. मग आता एक्स बरोबर काय करायचं तर बी टी स्क्वेअर. मग आता बी बरोबर एक्स बाय टी स्क्वेअर, मग एक्स हे किलोमीटरमध्ये आहे आणि हे सेकंदमध्ये आहे, तर सेकंद स्क्वेअर म्हणजे कॉन्स्टंट बी ची व्हॅल्यू काय आली किलोमीटर पर सेकंद स्क्वेअर. हा सुद्धा नीटला विचारलेला पीवाय क्यू आहे. तर हे जेवढं सांगितलंय हे चांगलं करा, त्याच्यावरच प्रश्न पडतील आणि तुम्हाला अभ्यास करणं सोपं जाईल. तर या पद्धतीने आपण क्विक रिव्हिजन ह्या चॅप्टरची केलेली आहे. बघा बरं किती वेळ लागला, याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका, कारण तीच आमच्या व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा असते, ऊर्जा असते. All the best for your study and exam from the bottom of my heart and thank you for watching this whole video.